करतं का हो? करतं का? काय संबंध आहे का? काय संबंध? दोन हजार चार पासून केंद्र शासन अभिजात भाषा दर्जा देण्याकरता एकेका भाषेला महत्व देत आहे. दोन हजार तेरा साली सहा भाषा अभिजात झाल्या होत्या, पण मराठी नाही झाली. हे दुखणं आहे आपलं. मराठी ही अभिजात प्रमाणपत्र तुम्ही द्या, ते आहेच, त्याचे शिलालेख आहेत आमच्याकडे. बंगाली भाषेचे शिलालेख नाही आहेत तेवढे जुने, उडियाचे शिलालेख नाहीत तेवढे जुने, मराठीचे आहेत ना, मग मानायला काय हरकत आहे? म्हणून ते भाषा. हा, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांकडे येऊया की छत्रपती शिवाजी महाराजांचं जर तुम्ही धोरण राबवत असाल, त्यांचे विचार मानत असाल, त्यांचं हे होतं की जी परकी भाषा ज्याची आपण गुलामी करतो ती पहिली आपण सोडून दिली पाहिजे. आपल्या व्यवहारामध्ये पूर्णपणे मराठीचा उपयोग केला पाहिजे, तर आपली मराठी भाषा ही टिकेल आणि मराठी म्हणून आपली ओळख आली टिकेल आणि तरच मराठी हे साम्राज्य घडू शकेल. छत्रपती शिवाजी महाराज सर्वात प्रथम लोकांची भाषा, व्यवहाराची भाषा बदलली आणि म्हणून मराठी साम्राज्य पुढे दीडशे वर्ष साधारणतः छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सुद्धा अठराशे अठरा पर्यंत मराठा साम्राज्य होतं. याचं कारण त्या साम्राज्याची स्वतःची भाषा होती. आज जर आपल्याला पूर्ण भारतावरती राज्य करायचं असेल, दिल्लीवरती राज्य करायचं असेल, नव्हे कमीत कमी महाराष्ट्रावरती राज्य करायचं असेल, तर आपल्याला काटेकोरपणे आपली भाषा वापरली गेली पाहिजे. आणि ह्याच्याकरता तुम्ही प्रत्येक शिलेदाराने स्वतःला विचारायचं की मी घराबाहेर पडल्यावरती कुठली भाषा वापरतो, मला खरोखर मराठी माणसाचं अस्तित्व हवं आहे का, मला मराठी साम्राज्य निर्माण करायचं आहे का, माझ्या राजकारणी लोकांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी दिल्लीपर्यंत धडक द्यायची आहे का, मराठी पंतप्रधान खरोखर झाला पाहिजे का, हा विचार प्रत्येकाने आपल्या मनात आणला पाहिजे. आणि हे जर करायचं असेल तर प्रत्येकाने शंभर टक्के मराठीचा वापर केला पाहिजे. हा विचार मी फक्त तीस लोकांपर्यंत पोहोचवत नाहीये, त्या तीस लोकांकडनं तो तीन हजार लोकांपर्यंत पोहोचला आणि तीन हजार लोकांकडनं पुढे मग आपल्या चौदा करोड, साहेब बोलले चौदा करोड झाली आपली लोकसंख्या, इथपर्यंत हा पोहोचला पाहिजे. आणि हे विचार जेव्हा दिल्लीला जाऊन आपटतील तेव्हा त्यांचे डोळे उघडतील किंवा मराठी खरोखर अभिजात भाषा आहे आणि मराठी माणूस सुद्धा केंद्र शासनामध्ये असला पाहिजे. केंद्र शासनातील रेल्वेने मारुती कुठे गेला, मारुतीचं पत्र मराठीमधलं त्यांनी फेटाळून लावलेलं आहे की आम्हाला ही भाषा कळत नाही. याच्या आधी आनंदा कुठे गेले, तुमचे पत्र मला वाटतं त्यांनी फेटाळलं होतं दिल्लीतल्या एका केंद्र शासन विभागाने की आम्हाला हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये तुम्ही पत्रव्यवहार करा. का करायचा? इंग्रजी आपली भाषा नाही तर सगळ्यांनाच माहिती आहे, आणि हिंदी पण ही पण जुनी भाषा नाहीये, आपली भाषा अभिजात आहे. त्रिभाषा सूत्र काय होतं ते केंद्र शासनाने सांगितलेलं आहे. त्रिभाषा सूत्र असं म्हणतं की प्रादेशिक भाषा ही प्रथम, नंतर हिंद पर्यायी इंग्रजी आहे आणि नंतर हिंदी आहे. हे त्रिभाषा सूत्र सांगतो. मग जे केंद्र शासन त्रिभाषा सूत्र वापरतंय ते मराठी भाषेतलं पत्र का फेटाळतं हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे. जेव्हा केव्हा तुम्ही केंद्र शासनाशी पत्रव्यवहार कराल तेव्हा तो प्रादेशिक भाषेतच करा. एकदा फेटाळतील ना, कारण तिथे पण असे गाढवं बसलेली आहेत ना, त्यांना पूर्ण व्यवहार माहिती नाही ना, नियम माहिती नाही. नियम आपल्याला शिकवावे लागतात अशा लोकांना. मगाशी कोणतरी प्रश्न विचारला पेट्रोल पंपावरती हिंदीमध्ये, कोणी विचारला?
गेले ते.
त्यांनाही माहिती आहे केंद्र शासनाला, एच पी ला, इंडियन ऑइलला, याला सगळ्यांना माहिती आहे त्रिभाषा सूत्र काय वरच्या लेवलला. पण जिथे लॉबी जी बसली आहे ना ती हिंदी भाषा डोक्यात आहे, पण तुमचं ऐकून घ्यायचं नाही. त्यांना तुमची भाषा किती दाबता येईल, चेपता येईल तेवढे प्रयत्न करायचे. म्हणजे नको ती उत्तरं आपल्याला देतात की तुम्ही इंग्रजी किंवा हिंदीमध्ये पत्रव्यवहार करा. आमचं असं म्हणणं आहे की तुमच्या इंडियन ऑइल पेट्रोल पंपावरती किंवा एच पीच्या पेट्रोल पंपावरती किंवा बँकांमध्ये जे काय तुम्ही माहिती देता ती कोणाकरता आहे, जाहिराती कोणाकरता आहे, स्थानिक माणसाकरता आहे. मग कुठलेही उत्पादन त्याची माहिती स्थानिक माणसाला स्थानिक भाषेतच कळणार ना. स्थानिक भाषेत नको का जाहिराती करायला. बंगालीमधल्या पेट्रोल पंपावरती बंगाली भाषेतच जाहिरात करतात. तामिळनाडूमध्ये कुत्रं पण विचारत नाही यांच्या हिंदी भाषेला. फक्त मराठी महाराष्ट्रामध्ये ही दादागिरी चाललेली आहे, ही कुठेतरी संपवली पाहिजे. याच्याकरता हे असं का हा प्रश्न मनात येताच का म्हणे आपल्याला, त्याचा तातडीने पूर्ण ताकदीने विरोध झाला पाहिजे. त्याच्याकरता आपली समिती आहे. आपण प्रत्येकाने ह्याच्याकरता ईमेल केले पाहिजे. त्यांच्या कार्यालयात सुद्धा, कॉर्पोरेट कार्यालय आहे त्यांचं पूर्ण एशिया खंडात, तिथे पण पूर्ण मराठीमध्ये बोलतात. त्यांच्या मालकाशी, अधिकाऱ्याशी, डायरेक्टरशी मराठीत बोलतात. हे तुम्ही प्रत्येकाने करायला सुरुवात केली पाहिजे. कमीत कमी जे व्यावसायिक आहेत ते तर शंभर टक्के स्वतःच्या व्यवसायामध्ये मराठी भाषेचा वापर करू शकतात. तुमच्यापैकी जे नोकरदार असतील ते कधी थोडे घाबरत असतील की माझा बॉस बंगाली आहे, तो काय म्हणेल मला. प्रयत्न करून बघा. तुमचं काम चांगलं असेल तुम्हाला कामावर काढणार नाही. मराठी भाषा वापरायचा प्रयत्न करा. आणि असं केलं तर आपलं अस्तित्व टिकणार. आपल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत घातलं पाहिजे, मराठी माध्यमात शिकवलं पाहिजे. चुकून इंग्रजी माध्यमामध्ये तुम्ही जर त्यांना प्रवेश दिला असेल तर घरामध्ये अधिकचा एक शिक्षक नेमा आणि त्यांना मराठी भाषेची गोडी लावा. मराठी कथा कादंबऱ्या त्यांना शिकवा. मराठी संस्कृती त्यांना कळली पाहिजे, मराठी कथानकं कळली पाहिजे, मराठी इतिहास कळला पाहिजे. असा हा माझा महाराष्ट्र किती मोठा होता हे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तुम्हाला जर मगाशी मी आलो होतो त्या महायान लोकांचं एक साहित्य आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रिक किंवा राष्ट्र असा उल्लेख आहे महाराष्ट्राचा. त्यांनी असं सांगितलेलं की उज्जैन मध्य प्रदेशमध्ये येतं उज्जैन, या उज्जैन पासून नर्मदा नदी निघते, ती पूर्ण ह्या गुजरातच्या सौराष्ट्र ला जाऊन समुद्रामध्ये मिळते, है ना. उज्जैन कुठे आलं बघा, नर्मदा नदी. आपण सध्या आपला एवढाच महाराष्ट्र म्हणतो. त्यांनी सांगून ठेवलंय की ही जी नदी आहे नर्मदा नदी, या नर्मदेपासून तुंगभद्रेपर्यंत महाराजांचं जर तुम्ही पत्र वाचले असतील तर महाराज सुद्धा म्हणतात की तुंगभद्रा ही आमची सीमारेषा आहे दक्षिणेकडची. त्यांचं हे खूप ठिकाणी त्यांनी स्वप्न लिहिलं आहे की एवढा मला महाराष्ट्र असला पाहिजे. नर्मदा नदीचं मी तुम्हाला महत्व सांगतो आज मुद्दाम, की तुम्हाला माहीत नसेल. नर्मदा नदी ही भारताला उत्तर आणि दक्षिण असं विभाजन करते, कारण नर्मदा नदी एवढी खोल आहे आणि एवढी विस्तीर्ण आहे की जेवढी आक्रमण वरनं आली ना त्यांनी नर्मदा नदी बहुतेक वेळा पार केलीच नाही. नंतर मग आता बोटी वगैरे आल्या किंवा आता मोटारी आल्या ते गोष्ट वेगळी, पण त्यावेळेला जेवढे शक आले, कुषाण आले, ग्रीक आले, अलेक्झांडर the great, किंवा जेवढी आक्रमण झाली ती या वरच्या उत्तर पट्ट्यामध्ये होती. म्हणजे त्याला त्यावेळेचे लोक काय म्हणायचे, आर्यावर्त. शब्द ऐकलाय ना आर्यावर्त?
हो.
उत्तरेत जे होते ते आर्य आणि नर्मदेच्या खाली जे होते हा दख्खन भाग म्हणजे द्रविड. अशी भारताची फाळणी अगदी ऐतिहासिक काळापासून पाच हजार वर्षापूर्वीपासून आहे. आजही नर्मदा परिक्रमा हा शब्द कोणी ऐकलाय? सगळ्यांनी ऐकलाय. काय महत्व आहे त्याचं नर्मदा परिक्रमेचं ते माहिती.
ते माहिती.
नर्मदा नदीला ज्याने दोन्ही बाजूने बघितलेलं आहे, पूर्ण परिक्रमा झालेली आहे, त्याने उत्तर भारतही बघितलेले आहे आणि दक्षिण भारतही बघितलेले, जास्त अनुभवी, ज्ञानी. म्हणून नर्मदा परिक्रमेचं एक पुण्य मिळतं असं एक आपल्याकडे प्रथा आहे. नर्मदेचा ब्रिज क्रॉस करून फक्त परिक्रमा करायची नसते. आता जे लोक तीस किलोमीटरचा म्हणतो की ब्रिज क्रॉस करतात आणि नर्मदा परिक्रमा करतात. नर्मदा परिक्रमा करणं म्हणजे त्याचा उत्तरेकडचा भागही बघणं म्हणजे आर्यावर्त, आणि दक्षिणेकडचा दख्खनही बघणं. तो माणूस ज्ञानी, त्याला पूर्ण अनुभव आला. म्हणून नर्मदा परिक्रमेचं महत्व आहे. ही नर्मदा जी नदी आहे ना, इथून हा अख्खा महाराष्ट्र, हा अख्खा महाराष्ट्र लक्षात ठेवा. महाराष्ट्र केवढा मोठा त्यावेळचा होता. आता आपण हा मागून मागून लढून लढून एकशे सात हुतात्मे करून आपण एक संयुक्त महाराष्ट्र घेतला. हा खूप लहान आहे. खरा जो महाराष्ट्र आहे तो अगदी उज्जैन, कच्छ, सौराष्ट्र पासून पूर्ण अगदी खाली या तुंगभद्रेपासून हा ऐतिहासिक महाराष्ट्र आहे. हा जपायचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी अवशेष अजूनही मिळतात. भोपाळ, ग्वालियर राज्य कोणी केलं ग्वालियरवरती?
शिंदे,
शिंदे.
इंदोर,
होळकर.
होळकर.
सुमित्राराजे महाजन तिकडच्याच, झाशीची राणी तिकडचीच. पवार साहेब कुठले तुम्ही? पवार सांगा, तुमचं ठिकाण सांगा, संस्थान सांगा, माहित नाही. ह्या सगळ्यांनी मध्य प्रदेशला राज्य केलेलं आहे. गुजरात गायकवाड, गायकवाडांनी गुजराती माणसांना शिक सांगितलं बाबा तुम्ही शिका, शाळेत जा. गुजराती माणूस शाळेत जात नव्हता, त्यांना फक्त आकडेमोड आले की बस झाले, व्यापार आला. एकोणीसशे सात साली गायकवाडांनी सर्वप्रथम गुजरातमध्ये, मग त्यांचं जे राज्य होतं बडोदा, तिथे त्यांनी कायदा पास करून घेतलेला आहे की लहान मुलांना प्राथमिक शिक्षण तिथे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. कंपल्शन कोणी केलंय? एका मराठी माणसाने गुजरातवरती लादलाय हा कायदा की शिका रे बाबांनो, नुसतं शोषण करू नका, शिका. एकोणीसशे सातची गोष्ट आहे. आजही तुम्ही गॅजेट बघितलं तर तुम्हाला दिसेल एकोणीसशे सातला गायकवाड महाराजांनी गुजरातवरती लादलेला आहे हा कायदा की शिका. खाली जा तुम्ही तंजावूर, तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये तंजावूरला जिंजीच्या बाजूला आजही खूप मोठी खूप मोठं ग्रंथालय आहे, जिथे मोडी भाषेतले खूप ते पत्रावळ्या असतात ना, त्यावरती लेख लिहिलेले, खूप मोठी लायब्ररी आहे. भोसले यांच्या मालकीची आहे.
व्यंकोजीराजे.
व्यंकोजी राजे, तुकोजी राजे यांचे वारस. या लायब्ररीतली जर तुम्ही ती ते ताडपत्री बघितलात ना, त्याच्यावरती त्यावेळेला जे आपल्याकडे यायचे पोर्तुगीज, फ्रेंच, त्या डॉक्टरांना बोलवून त्यावेळची जी ॲलोपॅथी आहे ती आपल्या मोडी भाषेमध्ये भाषांतरित करून ती पूर्णपणे त्यावेळेचं वैद्यकशास्त्र पूर्ण तिथे साठवलेलं आहे. आपल्याला कसं कळणार? आपल्या मोडी भाषा येतो, आपल्यापैकी काही लोकांनी मोडी शिकलं पाहिजे आणि त्या जे ते जे ज्ञान आहे तिथे ते भाषांतरित करून आपल्या मराठीत कमीत कमी आपल्या लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, जाऊन त्यांना भेटी दिल्या पाहिजे. तंजावर तामिळनाडूचं हे टोक आहे समुद्र काठचं, तिथपर्यंत मराठी राज्य होतं ना. बंगळुरूला कोण होतं हो दीडशे वर्ष? शहाजी महाराज. आपलंच राज्य होतं ना, भोसल्याचं राज्य होतं. ज्याचं राज्य असते त्याची भाषा असते ना. मग बंगळुरूची भाषा त्यावेळेला कुठली होती? मराठी. तंजावरची भाषा कुठली होती? राजाराम महाराजांची आपण म्हणतो तिसरी राजधानी, पहिले राजगड, मग रायगड आणि मग जी, आणि मग त्यानंतर मग अजिंक्यतारा. बरोबर आहे? क्रम चुकत नाही ना माझा. जिंजी जर मराठ्याची राजधानी होती तर तिथली भाषा कुठली असेल? मराठी असली पाहिजे. मग जर तामिळनाडू पासून भोपाळ उज्जैन पर्यंत जर मराठी भाषा होती, अख्खा भारतच कव्हर केलं ना आपण. इतिहासामध्ये एवढ्या पूर्ण मराठा साम्राज्याची जर भाषा, राज्यकारभाराची भाषा जर मराठी होती, राघोबा दादाने इकडनं पुढे जाऊन अगदी पाकिस्तानच्या वरती माझा हात पोचत नाही ही बॉर्डर, अटक पेशावरच्या पुढे खैबर खिंडीच्या पलीकडे जाऊन जर भगवा फडकवला आणि तिथे जर आपलं राज्य स्थापन केलेलं आहे, महादजी शिंदेने जर साठ वर्ष दिल्लीवरती भगवा फडकत ठेवलेला आहे आणि नागपूरच्या भोसलेंनी जर संपूर्ण ओरिसावरती आणि अर्ध्या बंगालवरती जर राज्य केलेलं आहे, हे बंगाल तिथपर्यंत, तर हा केवढा झाला भारत मराठा ताब्यामधला. जर या पूर्ण भारतामध्ये जर मराठी राज्यकारभाराची भाषा असेल तर मग आताच्या आधुनिक भारताची राष्ट्रभाषा कुठली असली पाहिजे?
मराठी.
एवढा आजचा धडा एवढाच होता. ठीक आहे. आता हे विचार तुम्ही पुढे फक्त पाठवायचे लोकांपर्यंत, लोकांना कळलं पाहिजे की मराठी भाषा किती जुनी आहे, भारताकरता किती महत्वाची आहे आणि भारतामध्ये आज नाही कायम ह्याच्या पुढेही राज्यकारभार करायची ताकद फक्त मराठी माणसातच असली पाहिजे आणि त्याच्यापैकी मराठी जमणं खूप गरजेचं आहे. आजही भारतातील जे संरक्षण दल आहे त्या तिन्ही दलांचे प्रमुख कोण आहेत? तिघे मराठी आहेत, तुम्हाला माहित नसेल. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत?
मराठी.
मराठी आहेत. राष्ट्रपतींचे जे स्वीय सहाय्यक जे आहेत I S officer आहेत, मराठी आहेत. पंतप्रधानांचे जे आहेत सल्लागार मराठी आहेत. मराठी माणूस मागे नाही, तुम्ही उगाचच कुठेतरी निळकंठ बाळगू नका. मराठी माणूस आज जर पूर्ण जगाच्या जेवढ्या ब्लूचिप कंपन्या आहेत त्याला आपण काय म्हणतो, वेगळे नाव आहेत त्यांना, top thirty, top fifty, top fifty. Blue chip जगातल्या ज्या अडीचशे कंपन्या आहेत त्यातल्या तीस कंपन्यांचे सीईओ हे मराठी आहेत. कोणाला यादी हवी असेल तर माझ्याकडून घ्यायची. जगाच्या मराठी माणूस कुठेही कमजोर नाही, कुठे गरीब नाहीये, श्रीमंत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचा खूप मान सन्मान आहे आणि सगळ्यात मोठा मान जर मराठी माणसाचं काय असेल ना जागतिक पातळीवरती प्रसिद्ध, तर मराठी माणसाचा प्रामाणिकपणा. तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, मराठी माणूस नोकरीला जातो त्याला प्राधान्य दिलं जातं, कारण मराठी माणूस आणि प्रामाणिक हे जे समीकरण आहे ना हे पूर्ण जगात पसरलेलं आहे. पाकिस्तानाला तिथे जागा नाहीये, युपी बिहारी माणसाला तर उभंही करत नाही, आणि गुजरातमध्ये जर पटेल आडनाव सांगितलं तर त्याला व्हिसा पण देत नाही, माहिती आहे की नाही तुम्हाला? पण मराठी माणूस जर नोकरीला गेला इंटरव्ह्यूला तर त्याचा प्रामाणिकपणा पूर्ण जगाला आवडतो, त्याच्यामुळे त्याला नोकरी सहज मिळते. हा प्रामाणिकपणा आपण टिकवून ठेवलेला आहे. महाराष्ट्र ही धरती जी आहे ना ही नुसतीच शेती करता सुजलाम सुफलाम नाहीये, तर विचारांकरता सुद्धा आहे. सर्वात जास्त जर सामाजिक कार्यकर्ते किंवा समाज सुधारक जर कुठे निर्माण झाले असतील, अपवाद राजा राममोहन राय असेल एखादे, सर्वात जास्त इतिहासातले आपल्याला माहीत असलेले समाज सुधारक महाराष्ट्रातले आहेत. भारतातले सर्वात जास्त संत, एखादा कबीर सोडला तर एखादा गुरुनानक सोडला तर सगळे महाराष्ट्रातले आहेत. एवढी जबरदस्त परंपरा महाराष्ट्राकडे का आहे? कारण महाराष्ट्र हा खरोखरच विचाराने पुरोगामी आहे आणि खरोखर सुजलाम सुफलाम आहे. आणि अशा महाराष्ट्राचा आपण सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे आणि हे लोकांना आपण ओरडून सांगितलं पाहिजे, ठासून सांगितलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला शिकवलं पाहिजे. उगाच न्यूनगंड बाळगून कुठेतरी आपल्या मुलांना घराबाहेर हिंदीत बोलतात आपण गप्प राहतो, शाळेत जातात इंग्रजी बोलतात आपण गप्प राहतो, हे होता कामा नये. कुठेतरी आपल्या भाषेची छाप ही कायमस्वरूपी आपण टिकवली पाहिजे. तर आपण मराठी म्हणून टिकू, तर आपण प्रामाणिक म्हणून टिकू. आपण जर आपलं अस्तित्व संपवलं ना तर महाराष्ट्र हा या मागासवर्गीय इतर राज्यांसारखं एखादं राज्य असेल, हे होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्या. इथेच थांबतो आणि रजा घेतो.